बाबासाहेब आंबेडकरांचा. आमदार सुहास अण्णा कांदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार सुहास अण्णा कांदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नाही, प्रक्रिया फायनल झाली आपली आता.
खरं तर अनेक दिवसापासून ह्या मार्केट कमिटीच्या न्यायालयीन बाबी चालू होत्या आणि पूर्णपणे कामकाज ठप्प होतं, परंतु न्यायालयाने दिलेला आदेश हा जॉईंट रजिस्टर साहेबांना आदेश दिला का आपण निर्णय घ्यावा आणि म्हणून जॉईंट रजिस्टर साहेबांनी निर्णय घेतला. जो सदस्य अपात्र, चेअरमन अपात्र झाला, सदस्य आता सदस्यपद अपात्र झालं आणि तो निर्णय कंटिन्यू ठेवून पुढील तारीख दिली आणि निवडणूक प्रक्रिया पार पाडणं कायदेशीर पार पाडण्यासाठी खाली आदेश झाले. अधिकाऱ्यांनी ती निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया केल्या, पत्रक काढलं आणि सर्व सदस्यांना बोलवलं. आणि या ठिकाणी खरं तर ह्या मार्केट कमिटीमध्ये मी पहिले चेअरमन राहिलेलो होतो, परंतु पुन्हा एकदा आमदार साहेबांनी मला या ठिकाणी आपण काम करावं अशी काम करण्यासाठी जी संधी दिली, मी सर्वप्रथम या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुहासअण्णा कांदे, ते मला मोठा भाऊ जरी म्हणत असेल परंतु मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करीत असताना मी त्यांना स्पष्टपणानं सांगितलं होतं का आपला निर ज्या मी पहिल्यापासून नेतृत्वाच्या खाली जे नेतृत्व असेल त्यांच्या आदेशानं काम करण्याची मला लहानपणापासून सवय आहे. मी शिवसेनेमध्ये लहानसा मोठा झालो आहे आणि म्हणून वयानं जरी आमचे आमदार लहान असेल परंतु ते नेतृत्वानं पदानं मोठे आहे, त्यांचं पद मोठं आहे आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली काम करीत असताना त्यांनी घेतलेला निर्णय हा मला चेअरमन पदाचा फॉर्म भरावा हा आदेश झाला आणि म्हणून त्यांनी मला माझ्यावर विश्वास टाकला आणि मला चेअरमन पदाची या ठिकाणी जी संधी दिली, मी सर्वप्रथम सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादानं जे आमदार साहेबांनी माझ्यावरती विश्वास टाकला तो विश्वास सार्थ करेल आणि त्यांच्या विश्वासाला कधी तडा जाऊन देणार नाही आणि म्हणून सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी अनेक राजकीय भाषा होत्या, राजकीय अनेक घटना घडल्या, परंतु मी मूळचा शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि या ठिकाणच्या शेतकऱ्याच्या व्यथा काय असत्या त्या मला पूर्णपणे माहीत आहे. आजची मार्केट कमिटीचा चेअरमन होताना मला अजिबात आनंद झाला नाही, कारण एखादी मार्केट कमिटी खूप भरभराटी असतील त्या ठिकाणी चेअरमन होणं, पदाधिकारी म्हणून काम करणं ते आनंदाची बाब राहते. परंतु ज्या माता माऊली आमची मार्केट कमिटी शेतकऱ्यांची माय आहे, ती माय आजारी आहे आणि तिच्यामध्ये काम करायचं म्हणून मला आमदारांना जी संधी दिली, न्यायालयांच्या बाबी काही न्यायालयीन बाबी आज बारा एक वाजेपर्यंत पूर्ण पडतील, परंतु त्या न्यायालयीन बाबी पूर्ण झाल्यानंतर या मार्केट कमिटीमध्ये खरं तर आजारी पडलेल्या आमच्या ह्या मार्केटला तुमच्या सगळ्यांचीच मदत लागणारे व्यापारी, कर्मचारी, हमाल व्यापारी, शेतकरी या सर्वांना सोबत घेऊन पुन्हा ज्या पद्धतीनं मी शंभर नगाची आवक तीन महिन्यामध्ये सातशे नगावर नेली, त्याच पद्धतीनं या ठिकाणी रोजची रोज शेतकऱ्यांमध्ये राहून शेतकऱ्यांना प्रवृत्त करून, व्यापाऱ्यांना मदत करून, हमाल व्यापाऱ्यांना सोबत घेऊन, कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन पुन्हा या मार्केट कमिटीमध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेल मी.